अचलपूर विधानसभा मतदारसंघ बनला चर्चेचा विषय, पोस्टर वार काही थांबता थांबेना. नमस्कार, आपण पाहत आहात Sahara Samachar. विधानसभा निवडणूक संपताच गेल्या अनेक दिवसांपासून अचलपूर मतदारसंघात हा चर्चेचा विषय बनला आहे. कारण बैरम बाबा यात्रामध्ये नवनिर्वाचित आमदार प्रवीण तायडे यांचे पोस्टर फाडले गेले होते. त्यावर भाजप कार्यकर्ते आक्रमक झाले होते, तर दुसरीकडे प्रहार कार्यकर्त्यांनी देखील आक्रमकता दाखवली. त्यानंतर प्रकरण पोलीस अधीक्षक कार्यालयापर्यंत पोहोचले, परंतु पोस्टर वार काही थांबला नाही आणि आता सुद्धा तो थांबताना दिसत नाही. माजी आमदार Bachhu Kadu यांचे प्रहार कार्यकर्त्यांनी नवस पूर्ण झाला नाही म्हणून देव बदलणार आम्ही नाही अशा आशयाचे पोस्टर तालुक्यात लावले होते. अशातच बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला या तारखेला चांदूर बाजार तालुक्यातील शिरसगाव कसबा या हद्दीतील सरफापूर सरफापूर या ग्राम सरफापूर या गावामधील एक पोस्टर जे आहे ते अज्ञात व्यक्तीने फाडलं आहे. यावरती अज्ञात व्यक्तीवर कठोर कारवाई करण्याची मागणी देखील प्रहार कार्यकर्त्यांकडून करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. विधानसभा निवडणूक संपताच ह्या अनेक पोस्टर वारला सुरुवात झाली होती. मोठ्या प्रमाणात पोस्टर वार सुरू होते. मात्र आता अज्ञात व्यक्तीने हे जे पोस्टर फाडल्यामुळे एक पुन्हा एकदा चर्चेचा विषय हा स्थानिक नागरिकांना मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
माननीय आम माजी आमदार Bachhu Kadu यांच्या पराजयानंतर आम्ही सरफापूर करोडीवासियांनी त्यांच्या समर्थनार्थ हे बॅनर लावलं होतं. या बॅनरची चर्चा पूर्ण महाराष्ट्रभर टी व्ही नाईन आणि सर्व चॅनलच्या माध्यमातून पूर्ण जनतेपर्यंत पोहोचली. पूर्ण पेपरवाल्यांनीसुद्धा त्याला वाव दिला. येणाऱ्या जाणाऱ्यांचं लक्ष वेधून राहिलं. परंतु काल रात्री कोण्या अज्ञात इसमाने हा अनुचित प्रकार केला आणि भाऊच्या बॅनरवर ब्लेडने वार केले. याची तात्काळ पोलीस प्रशासनानं दखल घ्यावी आणि त्या अज्ञात व्यक्तीवर कारवाई करावी, एवढीच आमची मागणी आहे.